कितीही देवदेव करा, देवपूजेतील या चुकांमुळे घरात बरकत येत नाही, देव घरात वास करत नाहीत. कितीही देवदेव करा, पूजेतील या चुकांमुळे घरात बरकत येत नाही, देव घरात वास करत नाहीत. मी पुष्कळ उपवास करतो पण त्याचे पूर्ण फळ मला मिळत नाही, असे अनेकांना तुम्ही म्हणताना ऐकले असेल. पण या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहोत. प्रत्यक्षात काही लोक पूजादरम्यान अनेक चुका करत असतात, त्यामुळे त्यांना पूजेचे फळ मिळत नाही आणि त्यांच्या पूजा सफलही होत नाहीत आणि त्यांची पूजाही अपूर्ण राहते. अशा परिस्थितीत चुकीच्या पद्धतीने नियमांचे नियमाने पूजा केल्यास त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. घर आणि मंदिरात पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती आहे ते आधी आपण पाहूया. कोणत्याही देवता किंवा देवाची पूजा करण्यापूर्वी स्नान केले जाते. आंघोळ झाल्यानंतर शांत मनाने देवासमोरच्या आसनावर बसावे. असे राहून कधीही पूजा करू नये आणि रिकामी जमिनीवर बसून पूजा करू नये. काही लोक पूजा करताना जमिनीवर बसतात, जे पूर्णपणे चुकीचे आहे. ज्या प्रकारे तुम्ही देवाला बसायला जागा दिली आहे तसेच तुम्ही स्वतः देखील आसनावर बसा. शास्त्रातील घोंगडी आणि रजाई हे असे पूजेसाठी शुभ मानले जाते. पूजास्थान घराच्या मजल्यापासून थोडे वर असावे, कारण देव अतुलनीय आहे आणि आपल्यापेक्षा ते सर्वश्रेष्ठ आहेत, म्हणून तुम्ही तुमच्या स्तरावर त्याची पूजा करू नका. पूजेसाठी देवाची प्रतिष्ठापना फरशीपेक्षा उंच ठिकाणी केली पाहिजे. देवघर हे उंच ठिकाणी स्थापित करा. याशिवाय पूजाघरात देवतांचे फोटो कधी देवी देवतांच्या मूर्ती कधीही भिंतीजवळ ठेवू नये. पूजा करतेवेळी तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. घरी किंवा कोणत्याही मंदिरात पूजा पूर्ण केल्यानंतर देवाची प्रार्थना करा. तुम्हा तुमच्या चुकीबद्दल तुम्ही त्यांची माफी मागितली पाहिजे. याद्वारे तुम्ही कळत न कळत किंवा जाणून बुजून तुमच्याकडून झालेल्या चुकांची माफी मागा. देव चुका माफ करतात आणि आशीर्वादही देतात. पूजेची खोली नेहमी घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात म्हणजेच ईशान्य दिशेला असायला हवी. घरात कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती असू नये. घरातील कोणत्याही देवाची मूर्ती नऊ इंच किंवा बारा सेंटीमीटरपेक्षा लहान असणे आवश्यक आहे. यापेक्षा मोठ्या मूर्ती घरामध्ये ठेवणे शुभ मानले जात नाही. मंदिरात मोठी मूर्ती ठेवावी. तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजा घर बसवू नका आणि रात्रीच्या वेळी तुम्ही तुमची पूजाघर खोली पडद्याने झाकून ठेवा आणि शंख, घंटा, प्रसाद या पूजेच्या खोलीत वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू ठेवा. शंख, घंटा, प्रसादासारखी भांडी, दीपक, शिवलिंग आणि भगवान शालिग्रामच्या वर स्वच्छ वस्त्रे ठेवावीत. असे न केल्यास देवपूज दररोज पूजा करूनही योग्य फळ मिळणार नाही. सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरात किंवा मंदिरात गेल्यास शास्त्रात उल्लेख आहे की पूजा करताना यावेळी शंख व घंटा वाजवू नये. असे म्हटले जाते की सूर्यास्तानंतर देवी देवता झोपी जातात आणि अशा स्थितीत त्यांना जागे करणे योग्य मानले जात नाही. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की सूर्यास्तानंतर घंटा आणि शंख कधीही वाजवू नये. पुष्कळदा लोक पूजा करताना फक्त धूप जाळतात, पण हे चुकीचे आहे. देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणे अनिवार्य मानले जाते. असे मानले जाते की दिवा परमेश्वराचे प्रतिनिधित्व करतो. आपण दिलेला प्रसाद, अगरबत्ती आणि इतर कामांना आपला भक्तिभाव साक्षीदार असतो. पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना कधीच देवापर्यंत पोहोचत नाही. आजकाल बहुतेक घरांमध्ये अगरबत्ती वापरली जाते, परंतु कोणत्याही वेळी पूजा करताना अगरबत्तीचा वापर करू नये, कारण अगरबत्तीमध्ये बांबूंच्या काड्या वापरल्या जातात. परंतु हिंदू धर्मग्रंथामध्ये पूजेत बांबूंचा वापर निश्चित मानला जातो. पूजेत नेहमी देवा दिवाचा वापर करावा. तुमच्या मंदिरात किंवा पूजागृहात कधीही लग्न मूर्ती ठेवू नका. देवासाठी कपडे शिवणे, आजकाल देवी देवतांचे कपडेही बाजारात मिळतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते बाजारातून विकत घेऊ शकतात. हे देवतेच्या आवडीनुसार किंवा त्यांची शुभता लक्षात ठेवून कपडे घालावेत. सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू यांना पंचदेव म्हणतात. त्यांची सर्व कार्यात पूजा अनिवार्यपणे केली जाते. रोज पूजा करताना या पाच देवांचे ध्यान केले पाहिजे. यामुळे देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने सुख समृद्धी प्राप्त होते. तुम्ही कोणत्याही देवतेची पूजा करत असाल आहात हे महत्त्वाचे नाही, पण सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा कोणत्याही नवनात किंवा कोणत्याही वेळी केली जाते. कोणत्याही शुभकार्याच्या सुरुवातीला श्री गणेशाला नमस्कार करावा. असे म्हटले जाते की श्री गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतेही फल प्राप्त होत नाही. डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये. असे मानले जाते की डोके न झाकता पूजा केल्याने त्यांचे पूर्ण फळ मिळत नाही. पूजेदरम्यान डोके झाकणे देवप्रती श्रद्धा दर्शवते. उपासनेच्या वेळी डोके झाकण्याची धार्मिक प्रथा आहे. पूजेच्या वेळी डोके झाकल्याने पूजेचे पूर्ण फळ मिळते. असे केल्याने देवाबद्दलची श्रद्धा दिसून येते. पूजेच्या वेळी डोके झाकण्यामागे धार्मिक कारणाबरोबर शास्त्रीय कारणे देखील आले आहेत. म्हणूनच स्त्री असो किंवा पुरुष यांनी डोके झाकले पाहिजे. एका हाताने नमस्कार करू नका. नेहमी नमस्कार झुकून नतमस्तक होऊन दोन्ही हात जोडून नमस्कार करावा.
जेव्हा तुम्ही मंदिरात पूजा करण्यासाठी जात असाल, मंदिरात मिळणारा प्रसाद मंदिरातच खावा. त्यातला थोडासा प्रसाद प्रसादाचा भाग जरी उरला असेल तर तो घरी नेण्यासाठी ठेवला तरी चालतो. ते तुमच्या देवाप्रती असलेल्या भक्तीचे प्रतीक आहे. मंदिरात गेल्यावर घंटा वाजवलीच पाहिजे. असे मानले जाते की घंटा वाजवल्याने तुमचा संदेश थेट देवापर्यंत पोहोचतो. घरात पूजा केल्यानंतर शंख घंटा वाजवावी. शंख फुंकून घरी पूजा केल्यावर ती थेट देवापर्यंत पोहोचते आणि यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा तयार होते. देवपूजा करताना इष्ट देवतेची आराधना करता का? इष्टदेव हे तुमचे प्रथम देव आहेत. तुमच्या कुटुंबाचे, तुमच्या वंशाचे ते देवता आहेत आणि म्हणून या इष्ट देवतेची पूजा दररोजच्या दररोज देवपूजा बरोबर होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुमचे इष्टदेव असे आहेत की तुम्ही तुमच्या इष्टदेवतेची पूजा देवघरामध्ये स्थापित करू शकत नाही, तर किमान आपण आपल्या इष्टदेवतेचं स्मरण करणे हेच देवपूजा करताना अवश्य करायला हवं. ज्या घरामध्ये इतर सर्व देवी देवतांची पूजा अर्चना होत असते, मात्र इष्टदेवतेची साधन स्मरण साधं स्मरणसुद्धा होत नाही, त्या घरामध्ये कधीच माता लक्ष्मी राहत नाही. त्या घरामध्ये तुम्ही कितीही पैसा आणा, तो पैसा टिकत नाही. आता जाणून घेऊया की कोणत्या नऊ अशा चुका आहेत त्या व्यक्ती जीवनामध्ये नेहमी करतात आणि ते व्यक्ती गरीब राहतात. अनेक लोक म्हणतात, आम्ही दररोज देवपूजा करतो, अमावस्या पौर्णिमेला धनप्राप्तीचे अनेक ज्योतिष उपाय करतो, टोटके करतो, मात्र कोणत्याही उपाय करता कोणतेही उपाय काम करत नाहीत. कितीही देवपूजा करा, देव प्रसन्नच होत नाहीत, तर मग ही गरिबी कशी जाणार? ज्योतिष उपाय नक्की काम करतात, मात्र जर तुमच्या हातून या नऊ चुका होत असतील तर मात्र कोणतेही आणि कितीही ज्योतिष उपाय केले, टोटके केले, हे निष्फळ ठरणार, त्यांचा प्रभाव दिसून येणार नाही. या उलट अनेक जणांच्या जीवनामध्ये भरपूर पैसा आहे, मात्र जर या नऊ चुका अशा व्यक्तींकडून होत असतील तर त्यांच्या घरातील पैसा हा विनाकारण बाहेर सुद्धा जाऊ शकतो. त्यांच्या घरामध्ये हळूहळू गरिबी आणि दारिद्र्य येऊ शकते. तर प्रत्येकाने यांना चुका टाळण्याचा अवश्य प्रयत्न करा. घरामध्ये गरिबी आणणाऱ्या, घरातून लक्ष्मीला बाहेर काढ घालवणाऱ्या या नऊ चुका कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. त्यातली पहिली चूक, आपल्या घरात जाताना उंबरा ओलांडताना जर तुम्हाला तुमच्या घरासमोर पालथ्या चपल्या दिसल्या, पालथे शूज दिसले आणि पालथ्या चपल्या व शूज दिसूनही तुम्ही दुर्लक्ष करून तुमच्या घरात प्रवेश करत असाल तर ही एक मोठी चूक आहे. ज्यावेळी तुमच्या तुमच्या घरासमोर अशा प्रकारच्या पालथ्या चपला दिसतील तेव्हा त्यावेळी तुम्ही ते सरळ करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. ही जी एक नकळत होणारी चूक आहे ही सुद्धा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला वास्तव करू देत नाही.
विश्वास ठेवणं मोठं कठीण आहे, मात्र आपल्या शास्त्रामध्येच या गोष्टींचा उल्लेख आढळतो. भारतीय संस्कृतीमध्ये अतिथी देवो भव असे म्हटले जाते. अतिथी म्हणजे पाहुणे. पाहुणे हे देवासमान असतात. अतिथी या शब्दातच आहे की कोणत्याही तिथीला येणारे किंवा तिथी सांगून न येणारे. मात्र आज आपण पाहतो की पाहुणे आपल्या घरात आल्यानंतर आपलं मन नाराज होतं की आपल्याला त्यांच्याबरोबर ॲडजस्ट करावं लागतं. ज्या ज्यावेळी अतिथी आल्यानंतर आपण नाराज होतो त्यावेळी प्रत्यक्ष माता लक्ष्मी, प्रत्यक्ष परमेश्वर आपल्यावरती नाराज होतात. कारण मा अतिथीच्या रूपाने प्रत्यक्ष देव आपल्या घरी आलेले असतात आणि म्हणूनच आलेल्या पाहुण्यांचा यथायोग्य स्वागत करणं, त्यांना योग्य तो मान देणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आपल्या घरामध्ये आलेल्या अतिथींचा काही कधीही अपमान करू नका. जेवण करताना भाकरी किंवा चपाती करून खाणेही खाणेही सुद्धा एक अत्यंत घातक सवय अनेक लोकांना असतील. भाकरी चपाती दातांनी कुरतडून खातात, यामुळे अन्नपूर्णा देवी आपल्यावर नाराज होऊ शकते. लक्षात ठेवा, अन्नपूर्णा देवी आणि माता लक्ष्मी यांचे वास्तव्य एक साथ असतं असे म्हटले जातं. या घरामध्ये अन्नपूर्णा देवीचा अपमान होतो आणि अन्नाचा अपमान होतो. त्या घरामध्ये अन्नपूर्णा देवी तर वास्तव करतच नाही, मात्र सोबतच माता लक्ष्मी सुद्धा त्या घरामध्ये राहणं पसंत करत नाही. म्हणून भाकरी कुरतडून खाऊ नका. आपली नखे दातांनी कुरतडेल कुरतडणे अनेक लोकांनाही सवय दिसून येते. हिंदू धर्मशास्त्र असे सांगते की जे लोक आपल्या दातांनी आपले नखे कुरतडतात ते लोक वारंवार आजारी पडतात आणि अशा लोकांच्या खिशात पैसा टिकत नाही. अशा लोकांच्या जीवनामध्ये कायम पैशाची तंगी दिसून येते आणि म्हणून ही सुद्धा चूक आपण सुधारायला हवी. आपण वस्त्र परिधान करताना सुरुवातीला कोणता पाय किंवा कोणता हात त्यामध्ये घालता. जे लोक कपडे परिधान करतात सर्वात आधी डावा हात किंवा डावा पाय आपल्या कपड्यांमध्ये टाकतात. अशा लोकांच्या जवळ सुद्धा पैसा हा टिकत नाही आणि म्हणून नेहमी कपडे परिधान करताना सर्वात प्रथम उजवा हात शर्टमध्ये घालावा, उजवा पाय पॅन्टमध्ये घा उजवा पाय उजव्या हातामध्ये शर्ट आणि उजव्या पायामध्ये पॅन्ट घालावी. आपल्या घरामध्ये कधीही कचरा किंवा भंगार साठवून ठेवू नये. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ डस्टबिन चुकूनही ठेवू नका. तसेच ज्या घरामध्ये कचरा साठवला जातो त्या घरामध्ये लक्ष्मीचा अपमान होतो. अलक्ष्मी म्हणजे दारिद्र्य, अलक्ष्मी म्हणजे गरिबी. म्हणूनच आपल्या कोणत्याही परिस्थितीत कचरा असेल, भंगार असेल तर ते साठवून ठेवू नका. आपण सूर्योदय समयी, सूर्यास्त समयी या दोन वेळा अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि या दोन्ही वेळेला माता लक्ष्मी संपूर्ण पृथ्वीतलावर अगदी दररोज विचरण करत असतात. माता लक्ष्मी या घरामध्ये प्रवेश करणार असतात आणि अशा वेळी जर आपण झोपलेलं असेल तर आता माता लक्ष्मीचे हे आगमन आपल्या घरामध्ये होत नाही. ज्या घरामध्ये लोक सूर्योदय आणि सूर्यास्तासमयी झोपलेले असतात त्या घरामध्ये कधीही मेहनत करा, त्या घरामध्ये कधीच पैसा येत नाही. अनेक जणांना झोपताना आपल्या उशाशी पाणी ठेवण्याची खूप सवय असते, पण हे पाणी जर उघडं ठेवलं असेल म्हणजेच त्याच्यावरती प्लेट किंवा झाकण नसेल तर हे उघडं ठेवलेलं पाणी हे आपल्या घरातून बरकत काढून टाकतात आणि अशा घरामध्ये कधीच बरकत येत नाही. आलेला पैसा सुद्धा पाण्यासारखा वाहून जाऊ लागतो आणि म्हणूनच उघड्यावरती चुकूनही पाणी ठेव ठेवू नका. तर या होत्या त्या नऊ चुका ज्या आपल्या हातून कळत न कळत होत असतात. यामुळे जर तुमच्याकडून या चुका झाल्या असतील किंवा होत असतील तर नक्कीच इथून पुढे तुम्ही या चुका होऊ देऊ नका. या चुका साधारण सुधारणा तसेच स्वयंपाक बनवताना पहिली रोटी चपाती गोमातेसाठी खाऊ घाला आणि सवय लावा आणि शेवटची भाकरी काळ्या कुत्र्याला किंवा इतर कोणत्याही कुत्र्याला खाऊ टाकावी. आयुष्यात सकारात्मक बदल नक्की घडतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.